रायगड ब्रेकिंग एकशे आठ नंबरच्या ॲम्बुलन्स संदर्भात रायगड उपजिल्हा व्यवस्थापक कांचन बिडवे यांनी एकशे आठ नंबरच्या ॲम्बुलन्स संदर्भात नागरिकांना सविस्तर माहिती काय आहे ती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊयात रायगड उपजिल्हा व्यवस्थापक कांचन बिडवे यांच्या मार्फत. तेज न्यूज मराठीसाठी सागर जैन, रोहा.
काय सांगाल एकंदरीत परिस्थिती? आज रोहा धाटाव एम I D सीमध्ये जो स्फोट झाला, त्या स्फोटामध्ये अ, काही कामगार अ, मृत्युमुखी पडले. एकंदरीत अ, आपली भूमिका कशी होती यामध्ये?
अ, सर, ज्यावेळेस आम्हाला सी एस सरांचा फोन आला होता की बा अशी अशी साधना कंपनी, साधना नायट्रोजन कंपनीमध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही तात्काळ तिथे पोहोचा, तर विदिन बारा मिनिटामध्ये आम्ही एकशे आठचे अ, चार व्हेकल घेऊन इथे पोहोचलो आहे. तरी अ, इथे ज्यावेळेस पोहोचल्यानंतर ब अ, सगळं अ, ज्यावेळेस निस्तरलं आहे त्यावेळेस असं कळलं की बा एकशे आठ ॲम्बुलन्स कधी एम I D सीमध्ये येत नाही, असं बऱ्याचशा जनतेमध्ये चर्चा चालू होती. तर मला अ, एकशे आठतर्फे म्हणजे दोन हजार प चौदापासनं संयुक्त महाराष्ट्र शासन आणि बी व्ही जी इंडिया लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने दोन हजार चौदापासनं एकशे आठ रुग्णवाहिका महाराष्ट्रामध्ये नऊशे सदतीस कार्यरत आहे. तरी कुठेही अशी एकशे आठ घटना घडली, इमर्जन्सी आपत्कालीन घटना घडली तर एकशे आठ म एकशे आठला कॉल करावा असे मी सगळ्या जनतेला आवाहन करते. कारण की आता ज्यावेळेस आमची चर्चा चालू होती त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की एकशे आठ एम I D सीसाठी नाही आहे, कारण की प्रत्येक एम I D सीमध्ये त्यांच्या वैयक्तिक ॲम्बुलन्स असतात. परंतु सर असं नसताना पण ज्यावेळेस जर तिथनं कोणी पण एकशे आठचा कॉल एकशे आठला कॉल केला तर रुग्णवाहिका काही क्षणात तिथे पोहोचते. आणि माझं असं म्हणणं आहे की बा इथे एरियाचा प्रश्नच नाही आहे की बा एम I D सीत गाडी येत नाही, ह्या एरियात गाडी येत नाही. महाराष्ट्रामध्ये नऊशे सदतीस ॲम्बुलन्स आहे, त्यामुळे जिथून एकशे आठला कॉल केला जी पी एसनुसार तिथली जवळची गाडी हलवण्यात येते. त्यामुळे माझं अजून एक जनतेला आव्हान आहे की ज्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर एखादा ॲक्सिडेंट होतो तर त्या ॲक्सिडेंटच्या वेळेस तुम्ही पहिले एकशे आठला कॉल करा. कारण की काय होतं, त्या एकशे आठचा एकशे आठला कॉल केल्यानंतर तुम्ही एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवता हे लक्षात येतं. कारण की बऱ्याच वेळा बघितलं जातं की ज्यावेळेस ॲक्सिडेंट डोळ्यासमोर होतो लोक फोटो आणि व्हिडिओ काढण्यात मग्न होतात आणि कोणाला माहितीच नसतं की अरे एकशे आठला कॉल केला तर एखाद्याचा जीव वाचू शकतो किंवा वेळेत गाडी येऊ येऊ शकते. त्यामुळे सगळ्या जनतेला माझं असं आव्हान आहे की तुमच्या डोळ्यासमोर एखादी आपत्कालीन घटना घडली तर त्यावेळेस तुम्ही लगेच एकशे आठला कॉल करा. धन्यवाद.